दहिवडी गोंदवले रोडवर दहिवडी गावच्या हद्दीत गोंदवलेकडून संगमनेरकडे जाणाऱ्या एसटी बसने दोन पदचाऱ्यांना पाठीमागून दिलेल्या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. महादेव काटकर व महादेव खाडे या अपघातग्रस्तांवर सातारा व दहिवडी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. निर्दोष असणाऱ्या पदचाऱ्यांना पाठीमागून येणाऱ्या बसने धडक दिल्याने बस चालकावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी अपघातग्रस्तांच्या कुटुंबियांनी केली आहे.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. सकाळी सकाळी दोन पादचारी दहिवडीकडून जो गोंदवले रोडचा परिसर आहे, गोंदवले रोडला जो ग्रामीण रुग्णालयाची कमान आहे त्या परिसरात दोन पादचारी सकाळी चालण्याच्या निमित्ताने निघाले होते, मॉर्निंग वॉकच्या निमित्ताने निघाले होते आणि जे गोंदवलेवरून संगमनेरकडे जाणारी राष्ट्रीय परिवहन महामंडळाची जी बसेस आहेत त्या बसने समोरासमोर त्यांना स्वतः येऊन धडक दिलेली आहे आणि त्या चालकाचा तो चूक असतानाही तो चालक जरा अरेरावीची भाषा करताना आपल्याला तिथे पाहायला मिळाला. नक्की याकडे नक्की गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या दहिवडी परिसरातील मुळीक वस्ती परिसरात एका बस चालकाची आणि दुचाकी स्वाराची धडक झाली होती. त्यानंतरही प्रशासन त्याकडे कुठलीही गोष्ट किंवा राष्ट्रीय परिवहन महामंडळ याकडे जाणून बुजून काना डोळा करते काय अशी शक्यता माण तालुक्यातील आणि दहिवडी परिसरातील लोकांना निर्माण व्हायला लागली आहे. कारण सकाळी धडक दिलेले जे काटकर आहेत ते सेवानिवृत्त शिक्षक आहेत आणि दुसरे जे खाडे आहेत ते सेवानिवृत्त पोलीस होते. हे दोघंही गव्हर्नमेंट सर्वंट असताना जर त्यांना धडक बसत असेल तर नक्की राष्ट्रीय परिवहन महामंडळ नक्की करतंय तरी काय किंवा त्यांच्यावर काय कारवाई होणार याकडे संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर हे झाल्यानंतर ते काटकर आहेत त्यांच्यावर साताऱ्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर त्यांची परिस्थिती गंभीर्याची आहे. याकडे एवढं होऊ नये जर राष्ट्रीय परिवहन महामंडळ त्यांच्या चालकावर कोणतीही कारवाई करत नसेल तर नक्की लोकांनी प्रवास करायचा तरी कसा का? कारण हे पादचारी दोन्ही रस्त्याच्या खालच्या साईड पट्टीच्या साईडला प्रवास चालत होते आणि स्वतः समोर येऊन चालकाने त्यांना धडक दिलेली आहे. नक्की लोकांनी चालायचं तरी कसं हा प्रश्न दहिवडीकरांना सतावतोय आणि त्या चालकावर निलंबनाची कारवाई करावी असंही त्यांच्या नातेवाईकांनी मागणी केलेली आहे. नक्की परिवहन महामंडळ त्यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत दहिवडी आगाराचे आगार व्यवस्थापक कुलदीप डुबल साहेब. आपण त्यांनाच विचारूया की साहेब, नक्की काय घटनास्थळावरून माहिती मिळते आपल्याला?
आज दिनांक 22/7/2024 रोजी संगमनेर आगाराची बस गोंदवले संगमनेर या नेतावर धावत असताना आपल्या दहिवडी गावच्या हद्दीमध्ये समर्थनगर येथे आले असता समोरून येणाऱ्या वाहनाने सदर बसला कट मारल्यामुळे तो चालक आपली बस सावधरित्या रस्त्याच्या कडेने घेत असताना त्याच्याकडून चालणारे दोन पादचारी यांना रस्त्याच्या कडेला असणाऱ्या चिखलामध्ये चाक गेल्यामुळे ब्रेक दाबून सुद्धा गाडी त्यांना आवरता आली नाही आणि सदरचा अपघात हा घडलेला आहे गंभीर स्वरूपाचा.
तर तुमचं परिवहन विभाग नक्की त्यांच्यावर काय कारवाई करेल असं तुम्हाला वाटतंय?
पोलिसांचा खबरी जबाब आणि पंचनामा आल्यानंतर प्रशासन जो अपघातामध्ये दोषी असल्यास, चालक दोषी असल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई होऊ शकते.
तर संबंधित जो घटना घडलेली आहे तर अपघातग्रस्त कुटुंबियांनी कडक कारवाईची मागणी केली आहे, तर तुमचा परिवहन विभाग नक्की काय कारवाई करेल असं तुम्हाला वाटतंय?
जर ते पोलीस पंचनामा यामध्ये जर दोषी आढळून आले तर सदर चालक हा आमच्या शिस्त व आवेदन कार्यपद्धतीनुसार त्याला ज्या क्रायटेरियामध्ये तो बसल त्या क्रायटेरियानुसार ती शिक्षा त्याला अनुज्ञेय राहील.
गेल्या काही दिवसापूर्वी परिवहन महामंडळाच्या बसेसचा आपल्या मुळीक वस्ती परिसरात अपघात झाला होता. तर असे अपघात घडत असतील तर काही चूक नसताना जर पादचाऱ्यांवर आणि गाडी टू व्हीलर चालकांवर जर असा अन्याय होत असेल तर नक्की काय म्हणावं लागेल, कारण त्यांचा तर काय दोष नसतो अशा वेळेस.
राप महामंडळाच्या हजारो बसेस अहोरात्र आपल्या रस्त्यावर धावत असतात, त्यामध्ये या अपघाताची घटना या अनावधानाने घडत असते. परंतु आमची महामंडळाची एक सिस्टीम आहे की ज्या चालकाचा अपघात होतो आणि ज्या चालकाकडून अशा चुकीची घटना होते त्या चालकाला आम्ही ट्रेनिंग दिल्याशिवाय 10 ते 12 दिवसाचं आमचं ट्रेनिंग असतं आणि ट्रेनिंगमध्ये त्याच्याकडून ज्या चूक झाल्या त्याची परीक्षा घेऊन त्या चालकाला पुन्हा पूर्ववत कामावर रुजू केले जातं आणि त्याचं ट्रेनिंग पूर्ण झाल्याशिवाय त्यांना परत STच्या चालक सीटवर बसता येत नाही.
जे पादचारी आहेत, जे महादेव काटकर आणि महादेव खाडे आहेत, ते एक रिटायर शिक्षक आहेत आणि एक रिटायर पोलीस आहेत. तर निष्पाप लोकांना जर असं अपघाताला सामोरं जायला लागत असेल तर यात तुमचा दोष वाटत नाही का परिवहन महामंडळाचा?
परिवहन महामंडळाचा दोष म्हणता येणार नाही, परंतु जी घटना आज घडलेली आहे ती अतिशय चुकीची आहे की पादचारी लोकांना राप महामंडळाच्या बसनं पाठीमागून येऊन थोडी धडक दिलेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये काही कारणास्तव किंवा त्याला ते बसवर नियंत्रण ठेवता आले नाही बसला चालकाला, परंतु दुर्दैवी घटना कोणतीही घडलेली नाही. यामध्ये आपणास समाधान मानावं लागेल की कोणतेही अनुचित प्रकार घडलेला नाही. त्यांना औषधोपचारासाठी सातारा इथे नेलेले आहे, त्यांची प्रकृतीही स्थिरतावर आहे आणि इथं जे खाडे म्हणून आहेत त्यांचीही प्रकृती स्थिरतावर आहे.
स्थिरतावर आहे आपण म्हणताय, मग त्या अपघातग्रस्ताला साताऱ्यात नेण्याची काय वेळ आली?
त्यांचा मुलगा डॉक्टर आहे, काटकर जे पादचारी आहेत त्यांचा मुलगा काटकर त्यांचा सातारामध्ये डॉक्टर आहे मुलगा, त्यांनी ते त्यांना ॲम्ब्युलन्सद्वारे तिकडं नेलेलं आहे आणि त्यांच्याशी आमच्या स्थानक प्रमुख यांची चर्चा झाली, परंतु त्यांचं प्रकृती आत्ता व्यवस्थित आहे.
आपल्या आता आपण वाहकाला प्रतिक्रिया देण्याची मागणी केली, परंतु त्याने प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. नक्की मग तुम्ही त्यांना काय इच्छित आहे?
त्यांना प्रतिक्रिया देणं ही त्यांची जबाबदारी आहे, परंतु आता त्यांना द्यायचे नसेल तर आपण त्यांना फोर्स करू शकत नाही की प्रतिक्रिया द्या म्हणून. परंतु जो काही अहवाल येईल, जो काही आपण लेखी अहवाल देऊ तो प्रशासनाच्या पद्धतीनं असेल आणि जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने त्यांचा अहवाल सादर केला जाईल.
तर तुमच्या डेपो अंतर्गतच हा अपघात घडलेला आहे, मग तुम्ही जर त्यांच्या नातेवाईकांनी निलंबनाची मागणी केल्यास तुम्ही त्याचा काय तुमच्या दृष्टीनं काय विचार करताय तुम्ही?
आपण जो घटनास्थळी जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आपण त्यांचा अहवाल देणार आहे. तो अहवाल आपल्या विभागीय वाहतूक अधिकारी सातारा विभाग यांच्याकडे जातो आणि तिथून तो संगमनेर अहमदनगर विभागाच्या विभागीय वाहतूक अधिकारी यांच्याकडे जातो आणि विभागीय वाहतूक अधिकारी हे तो निर्णय घेतात की त्याला कामावरती रुजू करायचं किंवा निलंबन करायचं किंवा त्याची जर पुढील 2 वर्षाची 3 वर्षाची वेतनवाढ आहे किंवा जो दोषी आढळला तर त्याची ती वेतनवाढ स्थगित करू शकतात. असं बरंचसं शिस्त आवेदन पद्धतीमध्ये आपल्या मंजूर आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी आपल्या बस स्थानकामध्येच एका पादचाऱ्याचाही अपघात झाला होता. आपल्या वाहकाकडून त्याला धडक बसली होती. तर अशा किती घटना घडल्यावर आपला परिवहन विभागाला जाग येणार आहे?
असं नाही की परिवहन विभाग हा शिस्तप्रिय विभाग आहे आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे चालक आपली सेवा बजावतात, परंतु एखादी घटना अनावधानानं घडते आणि त्या जे घटना घडेल त्यामध्ये जो चालक दोषी असेल अशा चालकाला कारवाईला सामोरं जावं लागतं. त्यामुळं पुढील काळात तो चालक सावधगिरीने कामगिरी करतो.
तर काल पहाटे दहिवडी गोंदवले रोडला अपघात झालाय, तर त्यात तुमचे वडील होते असं आम्हाला समजतंय. तर नक्की त्यांच्यावर काय कारवाईची तुमची मागणी आहे?
मी ओंकार महादेव खाडे, माझे पप्पा महादेव कृष्णा खाडे आणि त्यांच्याबरोबर महादेव जगन्नाथ काटकर हे दोघे मित्र असून ते रोज नेहमी सकाळी व्यायामासाठी फिरायला जात असतात. तर ते व्यायाम करून येत असताना मी जाधव वाईन शॉपच्या समोर येत असताना रस्त्याच्या खालून पदचारी रस्त्याच्या खालून येत असताना परिवहन महामंडळाच्या बसने पाठीमागून येऊन धडक दिली. त्यामध्ये दोघांना गंभीर दुखापत झाली आणि त्यानंतर कर्मचारी एसटीचे कर्मचारी दोघे एसटीच्या समोर जाऊन थांबले होते. त्यांनी कुठलीही हेल्प केली नाही. नंतर मला कळाल्यानंतर मी गाडी घेऊन आलो आणि त्या गाडीमध्ये घेऊन दोघांना सरकारी दहिवडी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. तिथे केल्यानंतर प्राथमिक उपचार केला. तिथून काटकर सरांना जास्त गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांना सातारला जाण्यास सल्ला दिला आणि आम्ही इथे पाटील हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तर त्याबद्दल महामंडळाला क्वेश्चन विचारल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे डेपो मॅनेजरचं की ह्यामध्ये कोणतीही चालकाची किंवा डेपोची कोणती चूक नाही, असं त्यांचं म्हणणं आहे की ह्यामध्ये अपघात झाला त्यामध्ये कोणती दुर्घटना घडली नाही. तर त्यांचं असं म्हणणं आहे की अपघातात दुर्घटना घडावी का? म्हणजे प्रत्येक महामंडळाला लायसन दिलं आहे का रस्त्याच्या बाजूला चालत असताना सुद्धा एसटीने मागून धडक दिली तर त्यात अपघात होऊन म्हणजे कर्मचाऱ्याचं दुःखद निधन व्हावं.
तर चालकावर किंवा परिवहन महामंडळावर काय कारवाईची तुमची मागणी आहे?
चालकावरती तसं म्हणाय गेलं तर कारवाई होणे गरजेचं आहे, कारण पदचारी रस्त्याच्या बाजूने 2 फूट अंतरावरून चालत होते, पाठीमागून त्यांची बसने धडक दिली, त्यामध्ये गंभीर दुखापत झाली, त्यावरती त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई व्हावी ही आमची इच्छा आहे.
बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.